मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या सोलापूर जिल्ह्यातल्या पंढरपूर तालुक्यातल्या मौजे भाळवणी येथील संत शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याने आणि गुरसळ येथील विठ्ठल सहकारी साखर कारखान्याने ह्या चालू वर्षी गेलेल्या ऊसाचं नियमाप्रमाणे बिल राहिलेल्या शेतकऱ्यांच्या अद्याप खात्यावरती जमा केलेलं नाही. अक्षरशः 3 ते 4 महिने झालं माझा शेतकरी भयानक आर्थिक संकटात आहे. ऊस वाहतुकीचं भाडं ट्रॅक्टर मालकाचं अद्याप त्यांच्या खात्यावर जमा केलेलं नाही. एकीकडे गेल्या 5 वर्षापासून माझा कष्टकरी शेतकरी कोरोना लॉकडाऊन काळापासून त्याला सामोरे जातोय. अतिवृष्टी आहे, चक्रीवादळ आहे, गेल्या वर्षीचा दुष्काळ आहे, कर्जबाजारी झालेल्या शेतकऱ्याच्या मागं बँका लागलेत, मुलगी लग्नाला आलेली आहे, लग्न काय जणांचे जमलेले आहेत, काय बांधकाम चालू आहे, अर्धवट राहिलेलं आहे पैशाअभावी. अशा अवस्थेत माझा कष्टकरी शेतकरी दिवस काढतोय, संकटाला सामोरे जातोय. परंतु कायदा असा सांगतो की ऊस कारखान्यात गेल्यानंतर 14 ते 15 दिवसाच्या आत ऊसाचं बिल खात्यावर जमा झालं पाहिजे. हे कारखान्याचे चेअरमन ऊस नियंत्रण कायदा सांगतो 15% व्याज दिलं पाहिजे प्रतिटन ऊसाच्या बिलाला शेतकऱ्याच्या थकीत. ते तुम्ही नियम पाळत नाही, की कुठल्या कायद्यात बसतं? अरे तुम्ही एकीकडे लोकप्रतिनिधी म्हणून उद्या इलेक्शन लागल्यावर तुम्ही दारात मतं मागायला जाता माझ्या शेतकऱ्याच्या. तुम्ही विसरू नका, हेच मतदार जे ऊस उत्पादकाचं बिल दिलं नाही ते तुमचं मतदार आहेत, याची जाणीव करून देण्याची आम्हाला वेळ आलेली आहे. महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं आज माननीय कर्तव्यदक्ष पंढरपूर विभागाचे प्रांत अधिकारी साहेब इतापे साहेबांची प्रत्यक्ष भेट घेऊन आम्ही निवेदन दिलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री, सहकार मंत्री, साखर आयुक्त आणि साखर सहसंचालक आणि जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे आम्ही कळवलेलं आहे. आणि या बाबतीत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे तिघं पण म्हणतात ही सर्वसामान्याचं सरकार आहे. मान्य आहे साहेब, पण थोडं कारखानदाराकडे लक्ष द्या, त्यांना कायदा पाळायला लावा. ऊस उत्पादक शेतकरी मरा लागलाय उपाशी, त्याची बिलं मिळत नाहीत, किराणा दुकानदार पैसे घेतल्याशिवाय पुढे बांधत नाही, इतक्या अडचणीतनं तो वावरतोय. आणि यासाठी आम्ही निवेदन दिले. आणि येत्या 2 दिवसात जर दोन्ही कारखान्याच्या चेअरमननी ऊस उत्पादकाच्या खात्यावर पैसे जमा नाही केले 15% व्याजासहित आणि ऊस वाहतूक ट्रॅक्टर मालकाचं भाडं, ट्रॅक्टर मालक तर अक्षरशः चक्री व्याज बँकेचं भरती तर हप्ते तटलेले आहेत, बँका काय समजावून घेत नाहीत, ऊसाचं बिल मिळालं नाही, वाहतूक भाडं मिळालं नाही म्हणून त्यांना काही संधी सोडत नाहीत ना. ह्याचा अभ्यास तुम्ही केला पाहिजे. तुमच्याच कोणाचा जर चुलत्याचा भावाचा ऊस आपल्या कारखान्यात आलाय ह्याची पण जाणीव ठेवली पाहिजे. त्यामुळे येत्या 2 दिवसात ऊसाची बिलं आणि ऊस वाहतुकीचं ट्रॅक्टरचं भाडं जमा करावं, अन्यथा जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं करकंब पंढरपूर नॅशनल हायवे रोडवरती बोशेपाटीला शनिवारी दिनांक 13 तारखेला 10:30 वाजता भव्य रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. याची जबाबदारी नोंद घ्यावी.